शिवसेना कार्यकर्ते विलास मस्के यांच्यावर मध्यरात्री हल्ला. बीड शहरातील पलवन चौक इथे 21 ऑगस्ट 2025 रोजी मध्यरात्री शिवसेना सहाय्य प्रकोष्ठांचे कार्यकर्ते विलास मस्के यांच्यावर 5 अज्ञात व्यक्तींनी घरात घुसून प्राणघातक हल्ला केला. मध्यरात्री सुमारे 2 वाजता दरवाजा तोडून आत शिरलेल्या हल्लेखोरांनी मस्के यांच्यावर धारदार शस्त्रांनी वार केलं. हल्ला रोखण्याचा प्रयत्न त्यांच्या बहिणीनं केला असता तिच्यावरही चाकूनं हल्ला करण्यात आला. यात ती गंभीर जखमी झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी बीड जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीवरून प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना कार्यकर्त्यांवर झालेल्या या हल्ल्यामुळे पक्षातही खळबळ माजली आहे. बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर RK Arsul यांनी 23 ऑगस्ट रोजी मस्के यांच्याशी भेट घेऊन घटनेची माहिती घेतली. शहरात कायदा व सुव्यवस्थेच्या स्थितीबाबत नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बीड प्रतिनिधी डॉक्टर RK Arsul यांचा रिपोर्ट.
आपण गीताई हॉस्पिटल या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपलं नाव काय?
विलास मस्के.
विलास मस्के. आपण कार्यकर्ते म्हणून काम करत आहात. कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते?
शिवसेना.
शिवसेना. तर आपल्यावर जे हल्ला झाला ते कोणत्या दिवशी हल्ला झाला, किती वाजता झाला?
21 तारखेला संध्याकाळी.
21 तारखेला. किती वाजता झाला अंदाजे?
1:30च्या दरम्यान संध्याकाळी.
बरे, हल्ला करणारे किती जण होते?
5 जण.
तुम्हाला कशाचा वार केला होता त्यांनी?
कट्टी.
कत्ती. तुम्ही प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला त्यांना काय?
प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण मग 5 जण असल्यामुळं
जास्त लोक असल्यामुळे तुम्ही हल्ला त्यांना प्रतिकार करू शकला नाही. मग त्यावेळेस तात्काळ मग तुम्ही आरडा वगैरे केले का? जसं आसपासचे लोक वगैरे जमा झाले का?
नाही झालं.
कुणीच नव्हते का? रात्रीचे किती वेळ होते?
1.30 ते 1:30च्या दरम्यान झाला.
तुमच्या समवेत आणखी कोणाला मारहाण झाली?
माझी माझी बहीण.
बहीण का? त्यांना कुठं मारलं गेलं त्यांना?
हाताला.
हाताला फ्रॅक्चर वगैरे झालं?
टाके.
तुम्हाला किती टाके पडले?
35.
35. ज्यावेळेस मारहाण झाली त्यावेळेस तुम्ही बेशुद्ध झाले.
हो.
मग तात्काळ हॉस्पिटलला कोणी आणलं तुम्हाला इथं?
बहिणीने शेजाऱ्याला फोन केला, मग ते घेऊन आले सिव्हिल हॉस्पिटल.
बरी, प्रतिस्पर्धी जे हल्ला करणार आहेत तुम्हाला संशयित आरोपी म्हणून तुमच्या कधी पाहण्यात वगैरे आहेत का?
अनोळखी होते. अनोळखी.
अनोळखी. हल्ला करण्याचं कारण काही समजू शकलं
माहिती नाही.
नाही? समजू. किती वर्षापासून आपण जे कार्य करत आहात शिवसेनेचे?
3 वर्ष.
हॅलो.
3 वर्षापासून.
हां,
बीडला स्थानिक कुठं कार्य करतात?
एक मिनट हा, फोनच नाही फोन कर.
शिवसेना वैद्यकीय मदत.
हां.
वैद्यकीय शिवसेना मदत वैद्यकीय कक्ष, बाजीराव बाजीराव चव्हाण.
हो हो हो. लगेच लगेच लावतो 2 मिनिट. हो हो.
समाजासाठी तुम्ही एवढं कार्य करत असताना तुमच्यावर हल्ला होणं म्हणजे फार अन्यायाची गोष्ट आहे तुमच्यावर. तर आता प्रकृती कशी आहे तुमची सध्या?
ठीक आहे.
नाही, थ्री फेजचे काहीतरी 3,500 रुपये घेते आणि सिंगल लाईनचे 2,500.
प्रकृती सध्या ठीक आहे. किती किती टाके पडले डोक्याला?
डोक्याला 21 टाके.
21 टाके.
घेतले होते, त्याच्यानंतर
तुमच्या बहिणीच्या समेत आणखी कोणाला मारहाण झाली?
नाही, आम्ही दोघंच घरी होतो.
मग आता काय झालं जरा.
दोघंच घरी होते. हल्ला करणारे अनोळखी जे होते त्यांचे ते गणवेश कसे होते सांगू शकाल?
काल तो स्वतः मला म्हणला होता काल, तर म्हणला किती EMI किती शेती करायची
आपलं साधारण रेग्युलर वापरणार.
पोलिसात फिर्याद वगैरे काय दिलेली?
फिर्याद दिली.
काही नाही, सेमच आलाय मला काय 2030.
त्याची चौकशी वगैरे चालू आहे.
कोणती? नाही नाही, ते त्यांना सांगितलं की चेहऱ्याचं करतोय म्हणून.
आता प्रकृती वगैरे ठीक आहे सध्या. आता सुट्टी कधी मिळणार आहे आपणाला?
त्यांना सांगितलं चेहऱ्याचा करायचा आहे म्हणलं, कोणाचा करायचा आहे.
डॉक्टर सांगतील ना.
ठीक आहे, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
नाही.